राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या घोषणेकडे देशाचं लक्ष लागलंय. हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेची निवडणूक पार पडताच महाराष्ट्र विधानसभेच्या तारखा घोषित करण्याचे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानावर पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना निवडणुकीच्या तारखा आणि निवडणूक टप्पे यावर भाष्य केलंय. विधानसभेचे जागा वाटप करताना लोकसभा निवडणूक निकालाचा आधार घेऊन स्ट्राईक रेटनुसार जागा वाटप करण्यात येईल, असेही मोठं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय निवासस्थान वर्षा येथील गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी विविध मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी झालेल्या अनौपचारिक चर्चेमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्याची विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. तसेच दोन टप्प्यात ही निवडणूक होईल असा तर्कही त्यांनी लावला. सत्ताधारी महायुतीच्या जागा वाटपाच्या सूत्रावरून अनेक चर्चा होत आहे. ज्या पक्षाचा जिथे विद्यमान आमदार त्या पक्षाला तेथील जागा असे सूत्र महायुतीचे ठरलेले असताना युतीच्या राजकारणातल्या वाटाघाटी संदर्भात पुढील 10 दिवसात निर्णय घेण्यात येईल. मतदारसंघाच्या अदलाबदली, उमेदवारांची निवड, निवडणूक विषय रणनीती आदी मुद्द्यांवर पुढील काही दिवसातच निर्णय होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तसेच विधानसभेचे जागा वाटप करताना लोकसभा निवडणूक निकालाचा आधार घेऊन स्ट्राईक रेटनुसार जागा वाटप करण्यात येईल, असेही मोठे विधान मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. मुख्यमंत्र्यांच्या विधानानंतर अजित पवार गटाची मोठी गोची झाली आहे. कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 70 मतदारसंघावर दावा ठोकलेला असताना लोकसभेचा स्ट्राईक रेट विचारात घेतला तर त्यांच्या वाट्याला अधिक जागा येणार नाही. त्यामुळे येत्या काळात मुख्यमंत्र्यांच्या स्ट्राईक रेटच्या विधानाचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटलेले दिसतील.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.